गाइस, यहाँ पर अपन आए हैं वांबोरी Premier League नमो चषक.
झाली धन्य जेव्हा लाभले आपल्या वतीने युट्यूब सौजन्य. आपल्या स्पर्धेसाठी युट्यूब सौजन्य देणारे माननीय धनुभाऊ घुबेरकर, जय आसमोर यांचे तमाम आयोजक संयोजकांच्या वतीने हार्दिक आभार, मनपूर्वक धन्यवाद.
Thank you, thank you DJ. या दरम्यान मैदानावर उपस्थित होत आहेत शब्बीर भाई शेख. आयोजकांच्या वतीने आपलं हार्दिक हार्दिक स्वागत असेल. आपल्याला विनंती आहे, कृपया आपण मंचावर येऊन स्थानापन्न व्हायचे.
अभी शायद ब्रेक है किस भी चीज़ का, बहुत धूप है, ब्रेक लिया है उन्होंने.
तगड्या फलंदाजांची फौज असलेल्या एवढी fighters team समोर एक दर्जेदार गोलंदाजी करण्याची गरज असेल.
So guys, अभी ये सेकंड इनिंग चल रही है, ये कमेंटेटर बहुत बड़बड़ कर रहा है.
गोलंदाजी मार्कवर आपण पाहतोय गोलंदाज प्रमोदचा पहिला चेंडू. यावेळी मात्र रिव्हर्स हिटचा शानदार फटका खेळलाय आणि पहिल्या चेंडूवर मात्र चौकार वसूल केला.
4 रन के लिए.
चेंडू सीमा पार, चौकार.
साऱ्या गगनात ललकार, शिव मल्हार इंडस्ट्रीज, माननीय राजेंद्र गायकवाड गाजी.
बडे मंजिलों के मुसाफिर छोटा दिल नहीं रखते. पहिला चेंडू होता आणि पहिल्या चेंडूवर मात्र रिव्हर्स हिटचा शानदार फटका. रिले. या दरम्यान हा चेंडू सुंदर फटका सजवलाय डीप स्क्वेअर लेगच्या दिशेला. बॅक टू बॅक लगातार दुसरा चेंडू सीमा पार, चौकार.
फिरू दे साऱ्या गगनात ललकार.
या दरम्यान पुन्हा एकदा सुंदर फटका सजवलाय. वेगवान फटका आहे आणि लागोपाठचा तिसरा नेत्रदीपक फटका. चेंडू सीमा पार, चौकार.
फिरू दे साऱ्या गगनात ललकार, शिव.
दरम्यान हा चेंडू यावेळी स्क्वेअर कट करण्याचा प्रयत्न होता. बॅट आणि बॉलमध्ये मात्र प्रॉपर टायमिंग होऊ शकलं नाही. हा चेंडू डॉट असेल इथे. हा चेंडू सुरेख होता. फ्रंट फुटवर मात्र ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न. स्लोअर वन चेंडू होता. गती परिवर्तन इथे पाहायला मिळालं आणि एक धाव दरम्यानच्या काळात जी घेतली जाईल. एका धावेच्या साह्याने धावफलक देखील वाढेल. आणि काय जबरदस्त चेंडू, अफलातून गोलंदाजी. प्रसादनं इथे मात्र आपला क्लास दाखवलाय आणि पहिल्या चेंडूवर परतावं लागेल इथे सचिनला. सचिन त्रिफळा बाद होऊन माघारी परतते.
संधी साधून थेट.
बॅकफुटला जाऊन कट करण्याचा प्रयत्न, मिसफील्ड, मिसफील्ड आणि डीप पॉईंटच्या दिशेला मात्र चेंडू सीमा पार, चौकार.
फिरू दे साऱ्या गगनात ललकार, शिव मल्हार इंडस्ट्रीज, माननीय राजेंद्र.
या दरम्यान हा चेंडू समोरच्या दिशेला लॉफ्ट केलाय. क्षेत्ररक्षक चेंडू खाली येण्याचा प्रयत्न करेल आणि तीन क्षेत्ररक्षकांच्या मधोमध मात्र चेंडू पडलेला पाहायला मिळेल. भाग्य हमेशा बहादुरों का साथ देता है असं म्हटलं जातं. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होता, खरं तर तीन क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी मात्र तैनात होते आणि समोरच्या दिशेला मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. यावेळी मात्र ते तर्रार रिफ्लेक्स. फॉलोथ्रूमध्ये मेजर रवी राठोड, नक्कीच मेजर संतोष.
परत एकदा.
हा चेंडू मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, मिस टाईम होतोय. टॉप एज, क्षेत्ररक्षक चेंडू खाली आणि झेल टिपलाय. परतावं लागेल. रवी येथे झेलबाद होऊन माघारी परततील.
रुको भाई. थेट पठ्यानं घेतली झणझणीत wicket. Nilesh medical and general store.
आपण पाहतोय सुनील यावेळी मात्र फलंदाजीसाठी गेलेले पाहायला मिळत आहेत. या अगोदर मात्र फलंदाज बाद झाल्यानंतर पहिल्यांदा मैदानात ते आले होते. नंतर बबलू मात्र फलंदाजीसाठी उतरले. त्यामुळे मात्र पंचांनी नक्कीच या ठिकाणी सुनील हा चेंडू ब्रेक चेंडू यावेळी मात्र पाहायला मिळाला. डॉट बॉल. समोरच्या दिशेला हा फटका खेळला आहे. यावेळी मात्र सुंदर फटका असेल. क्षेत्ररक्षक वेगानं चेंडूवर येतोय, चेंडू अडवतोय. एक धाव अतिरिक्त घेतली जाईल. समोरच्या दिशेला सुंदर फटका आहे. यावेळी मात्र उंच फटका खेळलाय लॉंग ऑफच्या दिशेला. क्षेत्ररक्षक वेगानं चेंडूवर आलाय आणि काय जबरदस्त झेल टिपलाय. लाजवाब झेल आणि एका चांगल्या झेलची शिकार इथे मात्र फलंदाज होताना पाहायला मिळतील. फलंदाज इथे झेलबाद असेल. महेश ठोकणे यावेळी मात्र क्षेत्ररक्षकाचं नाव आहे. महेशचा पहिला चेंडू यावेळी मात्र पंचांनी कळवलं हा चेंडू स्वैर असेल. विश्वकर्मा हा चेंडू डॉट पाहायला मिळेल. सामन्याचं समीकरण मात्र पुन्हा एकदा बदलेल. 23 चेंडू शिल्लक आणि 23 चेंडूंमध्ये 34 धावांची गरज असेल. पुन्हा एकदा लागोपाठचा दुसरा चेंडू डॉट पाहायला मिळतोय. जबरदस्त गोलंदाजी इथे मात्र गोलंदाज महेश करताना पाहायला मिळत आहेत. दरम्यान हा चेंडू मिडऑफच्या दिशेने खेळलाय. क्षेत्ररक्षक लॉंग ऑफ मारून मात्र चेंडूवर येतोय, चेंडू अडवतोय. फेकी करेल तोपर्यंत एक धाव घेतली जाईल आणि 21 चेंडूंमध्ये स्ट्रायकिंग एंडला आदिनाथ. बॅटची एज आणि काय जबरदस्त झेल टिपलाय. लाजवाब झेल इथे मात्र टिपलाय. परवेज या ठिकाणी मात्र यष्टीरक्षकाच्या भूमिकेत होते आणि अतिशय जबरदस्त झेल, अगदी हवेत चूर मारत मात्र टिपलाय आणि फलंदाज आदिनाथ इथे झेलबाद होऊन माघारी परतील. चेंडू 33 धावा. या दरम्यान हा चेंडू मात्र ड्राईव्ह केलाय. चेंडू जातोय अगदी कव्हरच्या दिशेला. क्षेत्ररक्षक चेंडू येतोय. एक धाव दरम्यानच्या काळात घेतली जाईल. धावफलक या ठिकाणी मात्र पुढे जाईल पाहायला मिळत आहेत. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, बॅटची एज घेतली आणि झेल टिपला जातोय. सुनील येथे झेलबाद होऊन माघारी परततील.
संधी साधून थेट पठ्यानं घेतली झणझणीत विकेट.
ऑफ स्टिकच्या बाहेर चेंडू, पंचांनी कळवलं हा चेंडू स्वैर असेल. धावफलक आता जाऊन पोहोचेल. 28 धावा धावफलकावर आहेत. 17 चेंडू शिल्लक आणि 17 चेंडूंमध्ये 27 धावांची गरज.
समोरच्या दिशेला सुंदर फटका सजवलाय. काऊ कॉर्नरच्या दिशेला क्षेत्ररक्षक बनतोय दर्शक आणि चेंडू मात्र सीमा पार कोसळतोय. एकच फाईट, वातावरण फाईट, चेंडू सीमा पार, षटकार. 21 धावांची गरज. या दरम्यान पुन्हा एकदा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, टॉप एज लागलाय, चेंडू हवेत आहे, क्षेत्ररक्षक चेंडू येण्याचा प्रयत्न करतोय. तत्पूर्वी मात्र जोपर्यंत चेंडू फील्ड होईल तोपर्यंत पुन्हा एकदा 2 धावा घेतलेल्या पाहायला मिळतील. या 2 धावांच्या साहाय्याने धावफलक देखील पुढे जाईल, जाऊन पोहोचेल 36 धावा धावफलकावर पटल्या गेल्या. या दरम्यान पुन्हा एकदा समोरच्या दिशेला लॉंग ऑफच्या दिशेला अनिलची बॅट इथे तळपते आणि चेंडू सीमा पार धाडला जातोय. बिग ब्लास्ट सिक्सर
शिवछत्रपतींचा छावा मिळाल्या 6 धावा.
या सामन्यावर अनिल. या दरम्यान हा चेंडू मात्र ड्राईव्ह केलाय. बघूया क्षेत्ररक्षक चेंडूवर येतोय, चेंडू अडवतोय तोपर्यंत एक घेतली, दुसरीचा प्रयत्न प्रचंड वेगात मात्र दुसरी धाव देखील पूर्ण केली जाईल. या षटकात मात्र पुन्हा एकदा फलंदाजांनी कमबॅक केलेलं पाहायला मिळेल. आता धावफलक जाऊन पोहोचेल 44 धावा धावफलकावर लागल्या जातील. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न इथे एच आणि फलंदाज इथे जलबाद होतील. आणि या दरम्यान पहिला चेंडू इथे डॉट पाहायला मिळेल. पंचांकडे अपील आणि तिसऱ्या पंचांकडे मात्र पुन्हा एकदा निर्वाळा मागितला जातोय आणि तिसऱ्या पंचांना निर्वाळा येतोय. इथे फलंदाज बाद होऊन माघारी परततील.
संधी साधून थेट पठ्यानं घेतली झणझणीत wicket. Nilesh medical and general store.
या दरम्यान हा चेंडू मात्र सुरेख होता. पंचांकडे जोरदार अपील, डिफेन्सिव्ह स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न केला होता. दरम्यानच्या काळात मात्र पंचांचा इशारा येतोय.
सो गाइस, ये ग्राउंड पे चल रहा है और अंदर इधर दिख रहा है।
लेग बाईट्स, लेग बाईटच्या साहाय्याने धावफलक एका धावेने पुढे जाईल. सामन्याचं समीकरण पुन्हा एकदा बदलेल. 9 चेंडू शिल्लक आणि 9 धावांची आवश्यकता. क्रीडा रसिक मात्र मैदानावर मोठ्या संख्येने उपस्थित आहेत.
हा चेंडू मात्र होता. पंचांकडे जोरदार अपील.
त्यांचं देखील हार्दिक हार्दिक स्वागत असेल.
दरम्यानच्या काळात मात्र पंचांचा इशारा येतोय. लेग बाईट, लेग बाईटच्या साहाय्याने धावफलक एका धावेने पुढे जाईल. सामन्याचं समीकरण पुन्हा एकदा बदलेल. 9 चेंडू शिल्लक आणि 9 धावांची आवश्यकता. क्रीडा रसिक मात्र मैदानावर मोठ्या संख्येने उपस्थित आहेत.
वर आहे का बा?
त्यांचं देखील हार्दिक हार्दिक स्वागत असेल.
तिसऱ्या पंचांची मदत मात्र मागवलेली पाहायला मिळते.
गुडघ्यावर लागलं त्यांना म्हणा आणि समोर इथे मोकळं हाईट आहे.
तिसऱ्या पंचांची मदत मात्र मागवलेली पाहायला मिळते.
इथं बॉल लागला, इथं वर लागला का गुडघ्याच्या. हाईट आहे, हाईट, not out आहे, not out, not out.
आणि बॉल पण बाहेर निघतो असं म्हणजे ऑनलाईन. हॅलो.
Not out decision. ये थर्ड अंपायर इधर.
हा चेंडू हलक्या हाताने खेळलाय. फॉलोथ्रू मध्ये गोलंदाज चेंडूवर आलाय. डिरेक्ट हिटचा प्रयत्न, इथे डिरेक्ट हिट होऊ शकला नाही आणि दुसरी धाव देखील फलंदाजांनी पूर्ण केली आहे.
नाही, ट्राय करणं गरजेचं आहे.
या दरम्यान हा चेंडू फाईन लेगच्या दिशेला सुंदर फटका सजवलाय. नो चान्स, चेंडू सीमा पार. अभिच्या बॅटमधून येतोय एक दर्जेदार चौकार विजयासाठी असेल. अभिनं मात्र अतिशय धीरानं फलंदाजी केली आहे.
7 बॉल 3 रन.
या दरम्यान पुन्हा एकदा सुरेख फटका साधलाय डीप पॉईंटच्या दिशेला, चेंडू सीमा पार आणि याचबरोबर इथे येवले फायटर्स टीम विजयी ठरते.
Win the match. 4 run.
एका संघर्षपूर्ण सामन्यात विजय संपादन करते.
विजय ठरते.
विजयी संघाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. विश्वकर्मा टीम बॅड लक, या ठिकाणी मात्र पराभव या संघाला पत्करावा लागतोय.
चलो, मैच हो गई खत्म.